महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सकल मराठा समाजाच्या वतीनं हयातनगर फाटा येथे चक्काजाम आंदोलन. गेल्या आठ ते नऊ दिवसापासून मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यांना जाहीर पाठिंबा म्हणून सकल मराठा समाज हा संपूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करत आहे. हयातनगर या ठिकाणी चक्का आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये सकल मराठा समाजाचे नेते प्रल्हादराव राखोंडे, आबासाहेब संवडकर, एम डी अंभोरे, नंदकुमार संवडकर, विष्णू जाधव यांच्यासह सकल मराठा समाजात शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नागराज एंगडे यांनी.
जरांगे पाटील हे आमरण उपोषण करत आहेत आणि त्यांना जाहीर पाठिंबा म्हणून संपूर्ण महाराष्ट्र आता चक्काजाम आंदोलन करत आहे. अशाच आपल्या हयातनगर फाटा या ठिकाणी टेंभुर्णी सर्कलचं या ठिकाणी अं, चक्काजाम आंदोलन आहे. असेच काही सकल मराठा समाजाचे अं, जे तरुण आहेत ते आता या आंदोलनामध्ये आक्रमक होताना बघा. काय मागणी आहे, काय चेतावणी असेल, काय इशारा असेल आपला?
आता आमची गेले आठ दहा दिवस झाले मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत. तिथं कोणत्या सरकारचं शिष्टमंडळ गेलेलं नाही, काय नाही आणि त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे. मनोजदादाचा ते चोवीस तारखेला मनोजदादा ते सगळ्या सोयऱ्याचं आश्वासन आणि अध्यादेश काढला होता, त्याचं कायद्यात रूपांतर करावं म्हणून सन्या दादा याला बसलेले आहे, उपोषणाला बसलेले आहे, आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आणि काही भानगुळे म्हणतात की ते का असा मराठ्याचा नेता आहे का, असा नेता आहे. आणि त्या नारायण राणेला आमचं सांगणं आहे की तू का मराठ्याचा नेता नाही, काय नाही दादा, तोंडातून रक्त येतं. तू नारायण राणेने मराठ्याचं रक्त पिऊन सन्या संपत्ती जमा केलेली आहे आणि दादा स्वतःचे रक्त सांडून मराठ्याची लढत आहेत. आणि आमच्यातले काय भानगुळे म्हणतात की दादा मॅनेज झाले, मॅनेज झाले, तुम्हाला काय माहित आहे, अध्यादेश घेऊन आलेले आहेत. आणि आता दादा जोपर्यंत आम्हाला सांगणार नाही तोपर्यंत आम्ही आता हे रास्ता रोको चालू ठेवणार आहेत, रास्ता रोको चालू ठेवणार आहेत. सरकारला ही विनंती आहे, मराठ्यांना ओबीसी मधून पन्नास टक्केच्या आत आरक्षण द्यावं आणि सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित विधानसभेमध्ये सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित करावा. हे नाही तर मग मराठे जे लॉकडाऊन लावतील ना ते सरकारला झेपणार नाही. इथून समोर हे सरकारला आम्ही मराठा समाजाच्या वतीनं असा इशारा देत आहोत. आणि ते मुख्यमंत्री याची शपथ घेतात, शिवाजी महाराजांची शपथ घेतात की म्हणतात की शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठ्यांना आरक्षण देतो. कुठे गेली तुमची शपथ आणि काय तुम्ही शपथ घेऊन सन्या शिवाजी महाराजांची खोटी शपथ घेतलेली आहे, हे मुख्यमंत्री साहेबांचं बरोबर नाही. मराठ्यांना माहित आहे, मराठ्यांना आरक्षण दिलं तर ते ते सरकारला खांद्यावर घेऊन नाचू शकतात आणि नाही जर काही जर आमच्या दादा जरांगे पाटलाला काही जर झालं तर सरकारला पायाखाली तुडवायची सुद्धा ताकद मराठ्यांमध्ये आहे. आम्ही आता असा इशारा देतो की मराठ्यांना ओबीसी मध्ये आत.
दिलं पाहिजे आणि सगळ्या सोयऱ्याचा कायदा मंजूर केला पाहिजे.
या ठिकाणी दुसरे काही आंदोलन करते, काय मागणी असेल, काय सांगाल?
आज माननीय मनोजदादा जवळपास नऊ दिवस झाले उपोषण करत आहेत. त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही टेंभुर्णी सर्कलच्या वतीने त्या हयातनगर फाटा चक्काजाम आंदोलन चालू आहे.
सर्वांना हात जोडून विनंती आहे, सहकार्य करा आम्हाला. आम्ही फक्त एक घंटा थांबणार आहे तिथं.
आणि याच्या माध्यमातून सरकारला अशी विनंती आहे की आतापर्यंत आम्ही पूर्ण आमदार खासदार यांना गावबंदी केलेली आहे, शांततेच्या मार्गानेच केलेली आहे. आतापर्यंत उपोषण झाले, खेड्यापर्यंत आमरण उपोषण झाले, साखळी उपोषण झाले, तरी हे सरकार आमच्या याला मानत नाही. तरी आतापर्यंत आम्ही जे शांततेच्या लढा चालू ठेवलेला आहे याला आता याच्यानंतर आम्ही जे जनता सांभाळायलो, शांततेचा मार्ग शांततेचा मार्ग अवलंबायलो, तरी समजा सरकारला आतापर्यंत जाग येत नाही. तर आता याच्यानंतर सरकारला जे आंदोलन चालू राहतील, जर नाही जर दिलं तर हा आमचा सरकारला इशारा आहे की इथून आम्ही जनतेला सुद्धा शांततेच्या मार्गाचा इशारा देऊ शकत नाहीत. हे सरकारला आमची कळकळीची विनंती आहे. आता जास्त अंत पाहू नका जनतेचा. एवढे जर रात्रंदिवस जनता उपाशीपोटी रस्त्यावर यायली, आतापर्यंत आम्ही जे मुंबईला गेलो त्या ठिकाणी मनोजदादा जर चार वाजता येत असतील तर आम्ही काही काही माणसा पब्लिकला सांगू लागलो की चार वाजता इथे यायला, तरी सुद्धा आमचे बाया पोराय सगट लेकरं बाळ पूर्ण रोडवर दादाची वाट पाहत बसत होते. त्या लेकराकडे याच्याकडे पाहून तरी सुद्धा सरकारला जाग यावं याच्यासाठी आम्ही शांततेच्या मार्गाने आतापर्यंत अवलंबलेला शांततेचा मार्ग आहे. जर सरकार एवढ्या शांततेच्या मार्गाला जर अवलंबून जर समजा शिकारत नसेल तर याच्यानंतर जे हे होईल येतील इथं समजा सभेला येतील किंवा काही जर आरक्षण दिलं तर पहिला हार घेऊन मी स्वतः सरकारला आमच्या तालुक्यामध्ये प्रवेश करते, सभा असेल काही असेल पहिला हार घेऊन जाणार. आणि जर नाहीच जर दिला तर पहिली चप्पल मारण्याचं सुद्धा मी माझं ध्येय ठेवणार. पहिली चप्पल जर मारील तालुक्यामध्ये जर समजा आरक्षण नाही दिलं, एवढं शांततेच्या मार्गाने अवलंबून जर सरकार जर जागा होत नसेल तर त्याला आता नाईलाज आहे. त्याच्यामुळे जनतेला सुद्धा आम्ही आतापर्यंत जे शांततेच्या मार्गाचा अवलंब केलेला आहे याच्यानंतर जनता सुद्धा आमचं ऐकणार नाही असं मी सरकारला याच्या वतीने सांगतो.
या ठिकाणी बरेच आंदोलक आहेत. काय मागणी असेल दादा, काय सरकारला काय आपली चेतावणी असेल?
सरकारला एकच चेतावणी आहे, मराठ्यांचा हा जो शांततेचा मार्ग आहे त्याला रुद्ररूप धारण होऊ देऊ नये. एकदा जर मराठ्यांनी रुद्ररूप धारण केलं तर सरकारला कुठेही रस्त्यावर आम्ही कुठलाही आमदार फिरू देणार नाहीत, खासदार फिरू देणार नाहीत. जो मराठ्यांसोबत आहे फक्त त्यालाच आम्ही मा- मानतील. मराठ्यांच्या विरोधात जो बोलेल, आता एकवीस तारखेला अधिवेशनात जो अध्यादेश पारित करायचा आहे त्या माध्यमातून सर्व आमदारांना माझी एकच विनंती आहे की मराठ्यांना न्याय मिळवून देण्याचं आपण काम करावं, अन्यथा दोन हजार चोवीस ला एकाही आमदाराला रस्त्यावर येऊ देणार नाही, एवढी विनंती आहे.
आता या ठिकाणी बघितलं की सकल मराठा समाजाच्या काही नेत्यांनी आता एक सरकारला चेतावणी दिली. आतापर्यंत लॉकडाऊन सरकारने केले, परंतु आता जर सरसकट सकल मराठा समाजाला आरक्षण नाही भेटलं आणि सगळे सोयऱ्यांचा जो अं, अ, कायदा आहे तो पारित नाही केला तर आता सकल मराठा समाज हा लॉकडाऊन लावणे आणि हा अ, सरकारला झेपणार नाही असा या ठिकाणी इशारा दिलेला. आता याच अ, याच्याकडे काही तरुण सुद्धा आपले या आंदोलनामध्ये सहभागी आहेत आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी आंदोलनात आपल्याला तरुण दिसतात. काय मागणी असेल दादा, काय सांगाल?
काहीच नाही, आता लवकरात लवकर मराठ्याला आरक्षण मिळावे हीच आमची मागणी आहे. नाही तर इथून पुढे कोणताही आमदार दिसणार नाही तुम्हाला का खासदार दिसणार नाही. जे मनोजदादा जरांगे पाटील म्हणतील तेच होईल. इथून आमचा जे आमच्यासाठी झटेल तेच आता आमचा माणूस राहील. जे आमच्यासाठी रस्त्यावर उतरल, कोणी आमदार असो खासदार असो, जे आमच्यासाठी येईल आम्ही त्याच्यासाठीच राहतील आता. नाही तर इथून पुढे कोणतंही सरकार राहणार नाही, शिंदे सरकार राहणार नाही का फडणवीस सरकार राहणार नाही. आता दादा म्हणतील तेच सरकार राहील. हेच मागणी म्हणतो मी, लवकरात लवकर आरक्षण भेटावं हीच विनंती करतो.
सकल मराठा समाजाला आरक्षण भेटलं तर आणि जे आमच्या आरक्षणासाठी प्रयत्न करेल तेच आमचा नेता आणि ज्यांनी नाही प्रयत्न केले ते आमचा नेता नाही असाही इशारा या ठिकाणी दिलेला आहे. आता याच अ, तीव्र आंदोलनाकडे आता हे शासन कधी लक्ष वेधित करेल आणि यांची मागणी कधी पूर्ण करेल हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.